प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. साकूर पठार भागातील भाजपाचे ज्येष्ठ नेते बुवाजी पाटील खेमनर यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं 17 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता निधन झालंय. तर त्यांचा अंत्यविधी रात्री 9 वाजता धुपेश्वर तीरावरती पार पडलाय. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता हरपला असून त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसेच बुवाजी खेमनर यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहू अशी श्रद्धांजली आमदार अमोल खताळ यांनी अर्पण केली आहे.
परवा ऑपरेशन झालं आणि आज पहाटे पुन्हा त्यांना हृदयविकाराचा तीव्र असा झटका आला आणि त्यामध्ये त्यांचं दुःखद असं निधन झालं. मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, साकूर आणि साकूर परिसराच्या वतीनं सन्माननीय बुवाजी पाटील खेमनर यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
एक डॅशिंग धडाडीचा कार्यकर्ता, ज्याचं संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला ज्याचं नाव माहीत होतं, तर बुवाजी खेमनर कोण आहे, काय आहे, असा हा चळवळीतला धडाडीचा कार्यकर्ता आपल्यातून जाणं हे आपल्या सर्वांचं मोठं नुकसान आहे. ज्या ज्या वेळेस संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न निर्माण व्हायचे त्या त्यावेळेस एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून बुवाजींनी जी आपली भूमिका वठवली ती अनेक वर्ष नव्हे दशकन दशक आपल्या आठवणीत राहील असं त्याचं काम होतं. ज्या ज्या वेळेस आम्हाला साकूरमध्ये यायचं त्या त्यावेळेस पहिली आठवण ही बुवाजीची असायची. त्यांच्या जाण्याने आपल्याला दुःख झालेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने माझ्यासोबत आलेले आमचे मित्र नगरसेवक अविनाशजी थोरात, बाळासाहेब डावखरे व सर्व शिवसैनिकांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अंतःकरणाने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज तसा आपल्या सर्वांच्या मनात घर केलेला, सर्वांना हवा हवासा वाटणारा आपला मार्गदर्शक, सगळ्यांसाठी, कोणासाठी मुलगा, कोणासाठी भाऊ, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा, आमचा ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांचा आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालं. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करीन त्यांच्या पवित्र अशा आत्म्यास शांती मिळो. पठार भाग म्हणजे आमच्यासाठी हक्काचा कोणी माणूस जर होता तर बुवाजी पाटील होते. बुवाजी पाटलाच्या बरोबर गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक राजकीय जीवनात काम करताना बुवाजी पाटलाची आपल्या पठार भागासाठी असलेली तळमळ नेहमी आम्ही बघितली. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे वेळोवेळी पठार भागातील पाण्याचा प्रश्न असेल, छोटे मोठे प्रश्न असेल, हे नेहमी मागताना नेहमी बुवाजींना बघितले. मागील आठवड्यामध्ये मुंबई येथे बुवाजी पाटील सहदेव प्रभुभाई आले असता पालकमंत्री महोदयांकडे सुद्धा ते गेले आणि साहेबांनी तत्काळ लीलावती हॉस्पिटलला फोन करून सांगितलं का बुवाजी माझ्या कुटुंबातील कार्यकर्ता आहे, त्याच्या ऑपरेशनला जो काही खर्च येईल तो सगळा खर्च मी करेल. परंतु दुर्दैवाने तेथील डॉक्टर एक महिना बाहेर असल्यामुळं तो थोडासा वेळ लागला आणि बुवाजी पाटलांनी त्यांच्या परिवाराने निर्णय घेतला की आपल्याला पुण्याला जहांगीर येथे ऑपरेशन करायचं आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान या उक्तीप्रमाणे बुवाजी पाटलाचं काम सुरू राहिलं आणि खरंच निश्चितच ही माझ्यासारख्या आयुष्यामध्ये एक आयुष्याला एक चटक लावून देणारी घटना आज माझ्या बाबतीत घडली. निश्चितच या बुवाजी पाटील असेल, त्यांचा सर्व परिवारातील सदस्य त्यांच्या जाण्यामुळं जे दुःख झालंय या दुःखामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. बुवाजी पाटलांच्या कुटुंबाला शब्द देतो, आदरणीय पालकमंत्री विखे पाटील व मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला कमी पडून देणार नाही. तुमच्या नेहमी सुखदुःखामध्ये तुमच्या घरातील एक प्रतिनिधी म्हणून आम्ही नेहमी उपस्थित राहू. निश्चित मी या निमित्ताने बुवाजी पाटील खेमनर यांना पुन्हा त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना करतो व त्यांच्या कुटुंबियांना या दुःखामध्ये सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो. ओम शांती.
एक धडाडीचा खरा नेता म्हणून बुवाजी खेमनर यांची ओळख होती. पठार भागातील हक्काचा माणूस, साकूर पठार भागातील कामांसाठी तळमळ करणारा एक नेता हरपल्याचं दुःख आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलंय. यावेळी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांचे नेते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.